All spices अर्थात 4 in 1 मसाल्याचे झाड. हा एक निसर्गाचा चमत्कारच आपल्याला म्हणावा लागेल की 4 मसाल्यांचा गुणधर्म हा एका झाडामध्ये आहे. आता ऑल स्पायसेस या झाडामध्ये, या फळामध्ये दालचिनी, जायफळ, काळी मिरी आणि लवंग अशा 4 मसाल्यांचा एकत्रित वास येतो किंवा स्वाद येतो, म्हणूनच याला ऑल स्पायसेस असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे कर्नाटकात आणि केरळातल्या हवामानात 15 फुटांपासून ते 30 फूट उंचीपर्यंत ठिकठिकाणी ऑल स्पायसेसची झाडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. हिरव्या रंगाची जाड पाने उंडीच्या पानासारखी असतात. हिरवं कंच अशी पानं असतात. पानाच्या मागे तेलग्रंथी असून एक प्रकारची चकाकी पानावर दिसते. पानाचा देठाकडचा भाग अरुंद असतो. 7-8 वर्षानंतर हे झाड फुलावर येऊन फळे यायला सुरुवात होते. आता फुलं ही काही काही झाडांना येत नाहीत, काहीच झाडांना फुलं येतात, काही झाडांना फळं येत नाहीत. साधारणतः पूर्ण वाढलेल्या झाडांपासून उपयुक्त अशी वाळलेली 2 ते 3 किलो फळे मिळतात. हीच फळे मसाल्यांसाठी वापरली जातात. ऑल स्पायसेस या झाडाला जयकनिगरी या नावाने ओळखले जाते. या नैसर्गिक झाडाला वेस्ट इंडिजमध्ये आर्थिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. आता हे झाड आपण आपल्या बागेमध्ये लावू शकता आणि याचे फार आपल्याकडे कोकणचे हवामान ऑल स्पायसेसच्या लागवडीसाठी अनुकूल आहे. अशा भाट्याच्या नारळ संशोधन केंद्राचे सूचित केले आहे. किंबहुना या झाडाच्या लागवडीमध्ये भविष्यात लक्ष देण्याची गरज आहे अशी शिफारसही केलेली आहे. याच्यापासून चांगले उत्पन्न मिळेल म्हणून कोकणातल्या शेतकऱ्यांनी याची लागवड काजू, आंबा, नारळ, सुपारीप्रमाणेच केलेली आहे. तसेच महाबळेश्वर, राधानगरी, भुदरगड, वाई परिसर, इगतपुरी, माथेरानच्या पश्चिम डोंगरी भाग या ठिकाणीसुद्धा याच्या लागवडीस अनुकूलता आहे. यामुळे प्रयोग आपल्याला करून पाहावेत असं मला वाटतं. डोंगर उताराच्या हलक्या जमिनीत हे झाड चांगले वाढते. मध्यम जमिनीतही येते. समुद्रकिनारी आणि जांभ्या जमिनीतही ते येऊ शकते. साधारणतः 1000 ते 1100 मीटर उंचीपर्यंत हे झाड वाढू शकते. म्हणजे या झाडाची लागवड करण्यासाठी आपल्याकडे ठिकठिकाणी खूप अनुकूलता आहे. 4 in 1 झाडाच्या अर्थात ऑलस्पाइस झाडाच्या फळांचा मसाला म्हणून उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे याची पानं आपण तमालपत्रासारखी वापरू शकतो, फुलं ही लवंगेसारखी वापरू शकतो आणि त्याचप्रमाणे साल ही दालचिनीसारखी आपण वापरू शकतो. असे ही 4 मसाले ह्या एका झाडामध्ये आपल्याला मिळून जातात. ऑल स्पायसेस हे झाड खऱ्या अर्थाने 4 in 1 म्हणून मसाल्याचे झाड आहे. याचे महत्त्व ओळखून लाखी बागेत आंतरपीक म्हणून लागण करायला हवी. त्याचप्रमाणे सावलीच्या ठिकाणी पश्चिम घाटमाथा आणि त्या सदृश जिथे तिथं अनुकूलता आहे तिथं त्याची लागवड करणे गरजेचं आहे. याची कलमे, रोपे आपल्याला त्याचप्रमाणे याच्या पानांचा वापर तुम्ही चहासाठी करू शकता आणि याची पानं तुम्ही मसाल्याच्या भातामध्ये टाकू शकता किंवा साध्या भातामध्ये पण टाकू शकता. खूप छान सुवास येतो. तसेच तुम्ही इतर भाजींमध्येही याची पानं वापरू शकता तेजपत्ताप्रमाणे. किंवा आपल्या जवळच्या नर्सरीमध्ये, मोठ्या नर्सरीमध्ये याचं झाड तुम्हाला 200 ते 300 किंवा 100 रुपयामध्येही मिळून जाईल. तर हे असं बहुउपयोगी झाड तुमच्या घरी नक्की लावा. Happy garden.